नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
वाळवा तालुक्यातून सर्वात मोठ्या नावाजलेल्या कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून काही गावांचा संपर्क तुटला आहे, तर काही पूल पाण्याखाली गेली आहेत. काही दिवसापासून रिमझिम सुरू असलेल्या पावसाचा जोर दोन दिवसापासून वाढला आहे. काही रस्त्यावरील वाहतूक प्रशासनाकडून बंद करण्यात आली आहे. जर पाणी पातळी वाढली तर ताकारी पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. कोयना धरणातून पाणी सोडल्याने कृष्णा नदी काठावरील वाळवा व पलूस तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क तुटू लागला आहे, तर काही गावात पाणी शिरू लागले आहे. जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत होत आहे. या पावसामुळे तर कृष्णा नदीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. नदीकाठच्या लोकांना दुसऱ्यांदा गाव सोडून बाहेर जावे लागणार आहे. प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सावधानतेचा इशारा देत सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. Laxman Patil, seven star news, Islampur.